अगं रंभे, काय करायला लागली इकडे झाडाकडे तू?
मी तर फोटो काढायला आलती.
तुला काय अक्क बी करीन का नाही? फोटो काढाय आली. अगं आपल्या गल्लीमध्ये आहे ना चाड्या लावायच्या स्पर्धा भरणार आहेत. ज्याचा एक नंबर येईल त्याला आयफोन बक्षीस आहे बाबा.
होय.
हो.
हम्म, देव का. नका नका, मला कुठे येते त्या चाड्या लावायला?
हा.
त्या मातीचं द्यायचं का आपण नाव?
हा.
हा.
तिथेच गेली. ए शोभा, इथं रानात काय करते आज?
अव, ह्या मातीत लय पैसा आहे. ह्या मातीचा पैसा होणं म्हणजे चेष्टा नाही. मला एका दिवसात दोन कोटी मिळाले.
कसं काय?
रानच विकून टाकलं मी. हम्म. माझं रान आहे, मी काय विचारू?
अगं एवढं निरकून काय बघती तू?
मी काय म्हणते, उद्या बोकड कापायचंय म्हणल्यावर ही बघूला गेलं तर चालेल का बोकड शिजवायला?
अगं येडी बिडी आहे का ती? टाकी आहे ती.
ये देवा, इशीची पावर जरा कमी कर, लय थंड झाली जमिनीवर.
मॅडम तुम्ही रील्स काढ ना, मला तुमच्या बरोबर एक सेल्फी घेऊ द्या ना.
हो. हो, का नाही, घेऊ की.
थुईच्या जिंदगानीवर आज बी दारू पिऊन आली.
मला के नाम तो दे दो बाई.
देव देव तायडे, तू दाजी तर म्हणत होत तीन लाखाच्या पगारावर कामाला जाते म्हणून. मॅडम तुम्ही रील्स काढ ना, मला तुमच्या बरोबर एक सेल्फी घेऊ द्या ना.
हो. हो, का नाही, घेऊ की.
थुईच्या जिंदगानीवर आज बी दारू पिऊन आली. कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही पाच तोळ्याचा घंटन केला वाटतं.
तुमचाच आशीर्वाद.
आमचा आशीर्वाद असता तर भिकल लागला असता. ही सोन्याच आहे का?
हा हा, ही सोन्याचंच आहे, पण आपल्या तिघात वाटण्या हे आणलं कुठं आपण?
तुमच्याच घरचं. होय. आज बी तू पेरू चोरायला आली. अगं थोडस वरच्याला तरी भिके.
वरचा पण हाय पेरू चोरायला. ओ ताई, ह्या पत्त्यावर जायचंय. ओ ओ ताई.
चालली की पळत जाऊ का उडत जाऊ अशी?
आपल्याला जायचं आणि तीच गेली या.
कधीच कुणाला कुणाच्या कामावरून कमी समजत जाऊ नका.
तुम्ही काय काम करताय?
मी दिवसभर रील बघती, ती पण एक किती मोठं काम आहे. कुठे होती का दोन दिवस झाला? मेसेज नाही, फोन नाही, काय नाही.
अग बाई, बरं नव्हतं मला, मी दवाखान्यात गेली होती.
असा माझ्यापेक्षा तुला दवाखाना लय महत्वाचा आहे काय? हे अगं चल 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 लवकर, कुठे थंड सुटली बांधायची तिला. चल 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 लवकर चल.
ओ सासूबाई, काय झालंय? काय दुखतंय काय?
पोटात लय मोठा गोळा आलाय.
हम्म, कोणाचं तरी चांगलं दिसलं असेल ना तर ऐकलं असेल.
कोण म्हणतं वाईटाची संगत केल्या वाईट होता आणि चांगली संगत केल्या चांगला होता. मी तर चांगली असून हिला वाईट केलं या. माझी सून म्हणजे माझा लोक माझ्या संग बोलायला लागला ना, एवढी जळती एवढी जळती एवढी जळती ना, जशी की थंडीत शेकोटी जळती तशी जळती.